या विद्यापीठामध्ये खऱ्या अर्थाने हे ज्ञान मला प्राप्त झालेलं आहे आणि या भूमीमध्ये सेवा करण्याची माझं फार मोठं भाग्य आहे.
पुन्हा एकदा तुमचं लाईव्हच्या माध्यमातून S K news संगमनेर या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.
मी तर असं म्हणेल, आणि प्रेमाचा जीव खळाळतो आहे. या नियमाप्रमाणे आज खऱ्या अर्थाने मी सेवा करण्याची मला प्राप्त होते आहे.
सर्वजण पटपटा लवकर लाईव्ह या आणि आपण थोडीशी आपण चर्चा करणार आहोत.
आज खऱ्या अर्थाने ही भूमी म्हणजे सामान्य नाही महाराज. जैसे हरीचे दास धन्यंजनी, पवित्र तो देश, पाव पवित्र ते कुळ, पावन तो देश, आणि जैसे हरीचे दास धनंजनी.
आपण आंबुरे या गावामध्ये कोल्ड प्रेस ऑइल इंडस्ट्रीजची स्थापना केलेली आहे.
या भूमीमध्ये खऱ्या अर्थाने अतिशय संप्रदायाचा महान वर्ग म्हणजे जन्माला आलेला आहे.
तुम्ही माझ्या मागे लोगो पाहत असाल तर नक्कीच जे शेतकरी वर्ग असतील,
आणि आपल्या वटाची संप्रदायाचा फार मोठा वसा वारसा लाभलेल्या गावामध्ये बाबांच्या या त्या जन्मभूमीमध्ये ही सेवा करण्याची संधी माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त होते.
त्यानंतर शिक्षक वर्ग असतील, डॉक्टर वर्ग असतील, या सर्वांनी या सर्वांनी नक्कीच एकदा कंपनीमध्ये व्हे व्हिजिट द्या व्हिजिट द्या आणि या तेलाचा वापर करायला विसरू नका.
गोष्ट आहे.
लाकडी तेल घाणा हे आरोग्यासाठी हे तेल खूप पोषक असतं, चांगलं असतं. याच्यामध्ये न्यूट्रियन्स, कार्बन्स मोठ्या प्रमाणात असतात. पण आपण पूर्वीपासूनच आपण ह्या तेलाचा वापर करायचो.
गाड्या जेवढा वेळ आपल्याकडे आहे, फक्त आता एक काम करा. आता मी नऊला उठते असं नाही,
तर लवकर सर्वजण लाईव्ह या, कमेंट करा.
आता माझं आडनाव काय आहे?
आपण थोड्या वेळाने पुन्हा लाईव्ह जॉईन करणार आहोत.
मग मी काय सोडणार?
मी पुन्हा रिफ्रेश करून लाईव्ह येतो.
तोपर्यंत मी सोडणार नाही. फक्त आता अर्धा तासामध्ये आपल्याला या अभंगावरती कीर्तन करायचं आहे.
आपण लोकसभेच्या
फक्त एक प्रार्थना
लोकसभेच्या निवडणुकीबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या
तुम्ही करू नका.
लाईव्हच्या सेशनमधून पाहणार आहोत.
फक्त बडबड करू नका, कारण कीर्तनामध्ये बडबड केल्यानंतर बेडकाच्या जन्माला जावं लागतं.
तर आपण थोड्या वेळाने पुन्हा लाईव्ह, तोपर्यंत तुम्ही सर्वजण जॉईन करा.
आणि बेडूक होऊन.